जय जय रघुवीर samarth. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, sadguru साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे. श्रावणी सोमवार महत्व जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. या श्रावणामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये ईश्वराचं नामस्मरण, ईश्वरी भक्ती, ईश्वरी श्रवण हे झालंच पाहिजे. मनुष्य आज पूर्णपणे डगमगलेला आहे. या डगमगलेल्या मनुष्याला बाहेर काढायचं असेल तर ते ईश्वरी सामर्थ्य असणं गरजेचंच आहे. आज मनुष्याला भरपूर काही त्रास प्रत्येक घरांमध्ये, नातेवाईकांमध्ये होत असतो. राग, मत्सर हे प्रत्येक ठिकाणी येतच असतं. मनुष्याला आत्मबलाची एक स्थापित जी असते पूर्णपणे कळली पाहिजे. मनुष्याला आज एक गोष्ट की जी इतरांबद्दल जो क्लेश निर्माण होतो अंतर्यामामध्ये तो आला नाही पाहिजे. या श्रावणामध्ये उपासना, श्रवण हे नियमितपणे घडलं पाहिजे. आज मनुष्याला समजवणारा कोणी नाहीये. आज मनुष्य उपवास तापास भरपूर पद्धतीने करतो, नाही नाही त्या पद्धतीने करतो, नवस करतो, सर्व काही करतो, पण ते पूर्ण करायचं असेल तर आतमध्ये जी अंतर्यामाची जी सगुणाची भूमिका आहे ती उत्तमतेने असली पाहिजे. आज मनुष्य उपवास पकडतो, ठीक आहे, प्रत्येकाचा भाग आहे, प्रत्येकाची श्रद्धा आहे, त्या पद्धतीने आज मनुष्य उपवास करतो. पण आज मनुष्य दिवसभर काही खात नाही, उपवास या पद्धतीने पकडतो, दिवसभर काही खात नाही आणि दिवसभरामध्ये इतरांमध्ये वाईट विचार, वाईट अवगुण त्याच्याकडून घडून जातात. मग samarth म्हणतात त्या उपवासाचा काय फायदा. आज उपवास करणे म्हणजे काय, एकादशी आणि दुप्पट खाशी अशातली भूमिका होऊन जाते. मनुष्य आज नाही नाही त्या गोष्टींमध्ये आज अडकून जातो. आज प्रत्येक गोष्टींमध्ये मनुष्याला जी श्रावणामध्ये जी उपासना करायची असते, उपासना तर वर्षभर करायची असते, पण श्रावणामध्ये जी उपासना होते ती उत्तमतेने, अधिक उत्तमतेने होऊन जाते. कारण याचं मनुष्याला एकाग्र करून या मन, मन हे एकाग्र असणं खूप गरजेचं आहे. कारण मन हे खूप विस्कटलेलं असतं. आज घरामध्ये क्लेश होतात, भांडणं होतात, मुलं ऐकत नाहीत, नवरा बायकोची भांडणं होतात, सासू सासऱ्यांची भांडणं होतात, सर्व काही होऊन जातं. पण या मनाला स्थिर आणण्यासाठी कुठे जायचे आहे तर ते आहे sadguru चरण.
त्याशिवाय कुठेही प्राप्ती नाही. श्रावणामध्ये आपण एकच निश्चय केला पाहिजे, आत्मस्थितीचा निश्चय बोलिला असेल. जर निश्चय उत्तम असेल तर सर्व काही होऊन जातं. या निश्चयाला एकत्र जर व्यवस्थितपणे आणायचं असेल तर समर्थच पाहिजे. आज काहीही झालं तरी मनुष्य डगमगून जातो, डगमगता येता कामा नये. जरी प्रसंग आला, आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरीही प्रत्यवाय घडे. आज मनुष्य आज त्या एका गोष्टीमध्ये गुंतून जातो, कारण जगाचं ओझ त्याच्यावरती असतं असं त्याला वाटत असतं. पण लक्षात ठेवा, समर्थ म्हणतात जन्माला येताना अनेक ऋण तू सोबत घेऊन आलेला आहेस. मातृऋण, पितृऋण, कुळऋण, देशाचे ऋण, आपतिष्ठांचे ऋण, समाजाचे ऋण, असे कित्येक ऋणे तुझ्या डोक्यावर आहेत, तरीही तू खचलेला आहेस या भौतिक ऋणांमुळे. आज श्रावणाचा दुसरा सोमवार उत्तमतेने उपासना घडली पाहिजे, उत्तमतेने श्रवण सुद्धा घडलं पाहिजे. कारण मनुष्य आज जिथे आज कर्मामध्ये चुकलेला आहे, ती कर्म जर उत्तम करायची असतील तर कर्म ही उत्तमतेने झालीच पाहिजे. त्यासाठी समर्थांनी एक आजच्या दिवसांमध्ये एक सुंदर असा मंत्र जो आपल्यासाठी एक स्तोत्र म्हटलंच पाहिजे. काषाय वस्त्रम करदंडधारिणम कमंडलु पद्म करेण शंखम चक्रगदाभूषिताभूषणाद्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. आकाशात पतितं तोयं यथा गच्छतिं सागरं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. या दोन मंत्रांचा जाप पूर्णपणे आज झालाच पाहिजे. कारण मनुष्यामध्ये आज अनेक प्रकारचे आज त्रास मनुष्याला भरपूर पद्धतीने होत आहेत. जिथे जातोय तिथे आज मनुष्याला ताप आहेत. आज ते ताप जर बाहेर काढायचे असतील तर त्या पद्धतीने ईश्वरी स्मरण घडलंच पाहिजे. कारण नुसतं उपवास तपास करून होत नाही, तर अंतर्यामामध्ये सुद्धा sadguru जाणीव असणं गरजेचं आहे. तरच हे सर्व.